नमस्कार, ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण udise plus दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये दुसऱ्या शाळेतून आलेला विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये import कसा करावा याची संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलवरून बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती असेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जेवढे पण वि जेवढे पण आपले व्हिडिओ असतात त्या व्हिडिओची लेंथ हे अगदी कमी असते, त्यामुळे आपण सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा. कमीत कमी वेळेमध्ये मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आपणासमोर करत असतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम आपण udise या वेबसाईटवर येऊन युडायसमध्ये आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर दिसणार आहे. करंट ॲप अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस आणि जो मागचा जो आपला अकॅडमिक इयर होता दोन हजार चोवीस पंचवीस, तर यामध्ये आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर बघा, आता इथे डाव्या साईडला इथे आपल्याला student movement student movement and progression अशा प्रकारचा आपल्याला इथे एक पर्याय आपल्याला इथे दिसत आहे. तर आपल्याला यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता इथे import मॉड्यूल हे आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला import करायचं आहे, त्यामुळे आपण इथे import यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. import यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर विद्यार्थी हा विदिन स्टेट आहे, जर आपल्या राज्यातल्या राज्यामध्ये आलेला असेल तर आपल्याला इथे इथे आपल्याला हे सिलेक्ट करावं लागेल. जर आउट ऑफ आउटसाईड स्टेट असेल तर आपल्याला हे सिलेक्ट करावं लागेल. आणि ड्रॉपबॉक्समध्ये असतील विद्यार्थी, म्हणजे जर त्या शाळेतील शेवटच्या वर्गातील विद्यार्थी आले असतील तर ते आपल्याला हे सिलेक्ट करावं लागेल ड्रॉपबॉक्स. तर आपल्याला इथे आता import कशा प्रकारे करायचं, तर आता हे विदिन स्टेट जे आहे यावर मी क्लिक करणार आहे. तर इथे असलेल्या गो या बटनावर आपल्याला क्लिक करायचं. या गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आता त्या विद्यार्थ्याचा जर आपल्याला आपल्याकडे पेन नंबर असेल तर आपण डायरेक्टली आपण त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर इथे आपण टाकून त्याला आणि त्याचे जे डेट ऑफ बर्थ आहे हे स टाकून आपण इथे सर्च करू शकतो. जर पेन नंबर नसेल तर तो कसा मिळवायचा, तर इथे आपल्याला दिलेला आहे बघा, get P E N and date of birth, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या हा विद्यार्थ्याचा पेन नंबर आमच्याकडे नाही, तर यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर आता इथे आधार नंबर त्या विद्यार्थ्याचा आणि इयर ऑफ बर्थ हे आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा पेन नंबर आपल्यासमोर दिसणार आहे. तर आता मी हे टाकून घेतो. तर बघा, आधार कार्ड नंबर टाकून घेतलेला आहे आणि इथे इयर ऑफ बर्थ हे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्च या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर बघा, सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर हा आपल्याला इथे दिसत आहे. तर हा पेन नंबर आपण आता इथे याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा किंवा आपण नोंद करून घ्यायची आहे पेन नंबरची. तर बघा, आता हा पेन नंबर मी इथे नोंद करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला हे घालवायचं आहे, तर इथे क्रॉस या या याच्यावर आपल्याला टिक करायचं आणि आता त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर आणि डेट ऑफ बर्थ इथे टाकायची आहे आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मी टाकून घेतो. तर बघा, आता इथे मी स्टुडंटचा पेन नंबर आणि डेट ऑफ बर्थ हे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे गो या गो या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे की त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आता इथे आपल्याला दिसणार आहे. आता तो कुठे होता आणि आता आपल्याला तिथे इथे त्याला इम्पोर्ट करायचा आहे. तर आता आपण इम्पोर्ट करून घेणार आहे. तर आता त्यामध्ये बघा, इथे खाली आहे तो इयत्ता सहावीमध्ये आलेला आहे. आता त्याचं आपल्या शाळेमधलं सेक्शन जे असेल ते आपल्याला इथे सेक्शन निवडायचं आहे आणि त्याची डेट ऑफ ॲडमिशन हे आपल्याला इथे टाकायचे आहे. हे तर हे टाकल्यानंतर import या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर आपला हा जो विद्यार्थी आहे हा त्या शाळेमधून आमच्या शाळेमध्ये import होणार आहे. याप्रमाणे आपल्याला ही संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर व्हिडिओ आपल्याला आवडल्यास सर्वांना शेअर करावा. धन्यवाद.